माजी शिक्षण मंत्री आणि आमदार दीपकभाई केसरकर यांच्या सावंतवाडी येथील निवासस्थानी आज गणरायाचं आगमन मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने केलं पूजन. दीपकभाई केसरकर यांनी सपत्नीक विधिपूर्वक पूजन करून गणपती बाप्पाचे स्वागत केले. विशेष म्हणजे केसरकर कुटुंबियांच्या घरी चालत आलेली ही अनेक वर्षांची अखंड परंपरा असून दरवर्षीप्रमाणे यंदा भक्तिमय वातावरणात गणेशोत्सवाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. सावंतवाडीकरांसह गणेश भक्तांसाठी केसरकर घराण्याची ही परंपरा श्रद्धा, संस्कार आणि उत्साहाचा दीपक केसरकर हा गणेशोत्सव दीपक केसरकर साजरा करत आहेत.
गणरायाला नेहमी गणरायाचं आगमन हे संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या दृष्टीने एक आनंदाचा क्षण असतो, भक्तीचा क्षण असतो आणि ह्या भक्तिरसामध्ये अख्खा महाराष्ट्र रंगून गेलेला असतो. परंतु कोकणाचं एक वैशिष्ट्य असं आहे की कोकणामधली माणसं कुठेही राहत असली, इथले नागरिक कुठेही राहत असले तरी गणेशोत्सवाला ते आपल्या घरी येतात. अनेक वर्षानंतर घरं उघडली जातात किंवा सर्व मंडळी एकत्र येतात आणि सर्व कुटुंबियांच्या उपस्थितीत अतिशय प्रेमाने आणि अतिशय भक्तिभावाने हा सण साजरा केला जातो. ही जी कोकणाची एकी आहे ही अशीच कायम राहून दे, सुखसमृद्धी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येऊन दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना केलेली आहे. आणि पाऊस आता अति झालेला आहे, त्याच्यामुळे थोडासा पाऊससुद्धा कमी झाला तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, नागरिकांना दिलासा मिळेल आणि गणरायाचं दर्शन अतिशय आनंदाने सर्वांना घेता येईल. तर त्या दृष्टीने महाराष्ट्रामधली परिस्थितीसुद्धा आपण बघताय की शांतता नांदण्याची खूप चांगली गरज आहे आणि ती सुद्धा नांदून दे, सुख भरभराट प्रत्येकाच्या घरोघरी येऊन दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना केली.
Bureau report, S B N Marathi, Sawantwadi.